नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर Property Adda. आज आपल्याकडे प्रकाशनगरला जे ज्ञानप्रकाश शाळा आहे, शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 2100 स्क्वेअर फुटा 36 बाय 60 या साईजमध्ये आपल्याकडे खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. आणि प्लॉटचा रेट माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकता. आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करणं बंधनकारक आहे. धन्यवाद.
नमस्कार लातूरकर, आज आपल्याकडे दयानंद कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2100 स्क्वेअर फुटाच्या जवळचा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. 36 बाय 60 साईज आहे. सात पाणी सँक्शन लेआउटचा हा खुला प्लॉट आहे. ज्यांना कोणाला पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. सात पाणी आहे, सँक्शन लेआउट आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकताय. खूप सुंदर प्लॉट आहे. ज्यांना प्लॉटचा रेट माहिती करून घ्यायचा असेल त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती, स्क्रीनवरच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. त्या नंबरवरती संपर्क केल्यानंतर तुम्हाला प्लॉटचा रेट जो आहे तो तुम्हाला माहिती होऊ शकतो. तर मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क करा, कारण या परिसरामध्ये जे आहे दयानंद कॉलेज, ज्ञानप्रकाश शाळा अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे आणि असे प्लॉट सहसा उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करून तुम्ही हे प्रॉपर्टी खरेदी करू शकताय. या समोरील बाजूला बघू शकता, घराला लागून असलेला प्लॉट आहे. 40 बाय 50 साईज आहे आणि सँक्शन लेआउट आहे. धन्यवाद.